मित्रांनो, टीम इंडिया आणि ऑस्ट्रेलियामधील दुसऱ्या कसोटी सामन्यात पाहिलं तर कांगारूंनी 10 विकेटने विजय मिळवला. तर या टीम इंडियाच्या पराभवाचं मुख्य कारण पाहायला गेलं तर फलंदाजी हेच होतं. टीम इंडियाचे फलंदाज पिचवर टिकून खेळले नाहीत, तर गोलंदाजीमध्ये चांगली कामगिरी झाली, पण फलंदाजांनी कांगारूंसमोर गुडघेच टेकले. तर या सामन्यामध्ये विजय मिळवत ऑस्ट्रेलियाने 5 सामन्यांच्या मालिकेत 1-1ने बरोबरी साधली. तर मग अशात या सामन्यात असे 3 खेळाडू होते ज्यांनी पूर्णपणे निराशा केली आणि त्यांच्याच कारणास्तव भारतीय संघ पराभूत झाला. मग कोण आहे ते खेळाडू आणि याशिवाय कोणत्या कारणांमुळे भारतीय संघ कमकुवत ठरला याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भारतीय संघाच्या पराभवामागील कोणकोणते खेळाडू कारणीभूत ठरले हे पाहिलं तर यात पहिलं म्हणजे रोहित शर्मा. टीम इंडियाचा कॅप्टन रोहित शर्मा याने पाहिलं तर पहिला सामना खेळला नव्हता, त्यावेळी बुमराने कॅप्टन्सी पदाची जबाबदारी ही सांभाळली होती. तर पहिल्या सामन्यानंतर रोहित शर्मा माघारी परतला, ज्या दुसऱ्या कसोटीमध्ये त्याने पुन्हा एकदा कॅप्टन्सी पद आपल्याकडे घेतलं. मात्र कॅप्टन आणि खेळाडू म्हणून तो यामध्ये सपशेलपणे अपयशी ठरला. पहिल्या डावामध्ये 3 धावा आणि दुसऱ्या डावात 6 धावा केल्या. तर याशिवाय या कसोटीमध्ये रोहित हा ओपनिंगला उतरला नव्हता. KL राहुलसाठी त्याने मिडल ऑर्डरला खेळण्याचा निर्णय घेतला, पण तरीही तो काही खास कामगिरी करू शकला नाही. त्यासोबतच फिल्डिंगमध्ये सुद्धा त्याने कॅच सोडला. एकंदरीत रोहित ही दुसऱ्या कसोटी पराभवासाठी एक जबाबदार खेळाडू ठरला. नंबर 2, आर अश्विन. खरं तर रोहित शर्माचा आणखीन एक चुकलेला निर्णय म्हणजे आर अश्विनची निवड. पहिल्या कसोटीमध्ये दमदार कामगिरी करणाऱ्या वॉशिंग्टन सुंदर याला बाहेर करत अश्विनला संघात स्थान दिलं होतं. रवींद्र जडेजाला संधी दिली असती तर ऑस्ट्रेलियाच्या वातावरणामध्ये तो अश्विनपेक्षा सरस ठरला असता. अश्विनने 18 ओव्हर टाकत एक विकेट घेतली आणि फलंदाजीमध्ये सुद्धा त्याला काही खास कामगिरी करता आली नाही. दरम्यान याशिवाय पराभवामागील तिसरा खेळाडू म्हणजे हर्षित राणा. खरं तर पहिल्या सामन्यामध्ये पदार्पण करणारा हर्षित राणा दुसऱ्या कसोटीत अपयशी ठरला. 16 ओव्हर गोलंदाजी करून त्याने 86 धावा ह्या बहाल केल्या, पण त्याला एकही विकेट हा काही घेता आला नाही. तर ऑस्ट्रेलिया फलंदाजांनी त्याच्या गोलंदाजीवर चांगलेच रन्स केले. त्याच्याऐवजी दुसऱ्या कसोटीमध्ये आकाशदीपला स्थान संघात दिले जाऊ शकले असते, परंतु त्याला स्थान दिल्यामुळे ही एक चूक महागात पडली. तर आता भारतीय संघाच्या कमतरतेमागील आणि पराभवामागील कारणं पाहिली तर यात पहिलं होतं की भारतीय संघाचा पहिला डाव हा लवकरच आटोपला. त्यानंतर ऑस्ट्रेलियाच्या पहिल्या डावात भारताने अचूक गोलंदाजी केली होती. त्यामुळे सुरुवातीच्या काही षटकांमध्ये भारताने ऑस्ट्रेलियाला जखडून ठेवलं होतं. तर ऑस्ट्रेलियाच्या दोन्ही सलामीवीरांना जास्त धावा करता आल्या नाहीत. पण त्यानंतर मात्र जसप्रीत बुमराचा अपवाद वगळता एकाही गोलंदाजाला चांगली कामगिरी यात करता आली नाही. त्यामुळेच मार्नस लाबुशेनने अर्धशतक झळकावलं, पण सर्वात जास्त फायदा घेतला तो ट्रॅव्हिस हेडने. ट्रॅव्हिस हेडने आक्रमक फलंदाजी करत शतक झळकावलं आणि तेच भारताच्या पराभवामागील पहिलं कारण ठरलं.
तर दुसरं कारण म्हणजे भारताने ऑस्ट्रेलियाला पहिल्या डावात ऑलआउट केलं. त्यानंतर भारतीय संघाला पछाडी भरून काढण्याची संधी होती, पण भारतीय फलंदाजांमध्ये यावेळी लढण्याची ईर्ष्या दिसली नाही. भारतीय फलंदाज खेळायला आले खरे, पण त्यांच्या बॅटमधून फलंदाजी ही काही झळकली नाही. विराट कोहली, लोकेश राहुल, रोहित शर्मासारख्या अनुभवी खेळाडूंकडून यावेळी जास्त अपेक्षा होत्या, पण जे या तिघांनाही जमलं नाही ते रिषभ पंतने पहिल्याच चेंडूवर दाखवून दिलं होतं. पण तथापि भारताचे फलंदाज एकूणच या सामन्यात लढताना दिसले नाहीत आणि हेच पराभवामागील दुसरं कारण होतं. तर तिसरं कारण म्हणजे पिंक बॉल कसोटीमध्ये वेगवान गोलंदाज चांगली कामगिरी करतील हे सर्वांनाच माहिती होतं, पण तरीही भारताने आर अश्विनला संधी दिली. तर अश्विनच्या जागी जर भारताने एखादा वेगवान गोलंदाज हा खेळवला असता तर नक्कीच वेगळा परिणाम या सामन्यात पाहायला मिळाला असता. तर अशात जर भारताला गोलंदाज खेळवायचा नव्हता तर ते एक चांगला फलंदाज संघात घेऊ शकले असते, जेणेकरून संघाला जास्त रन्स तरी हे मिळू शकले असते. पण संघ निवडीतच भारताची ही तिसरी सर्वात मोठी चूक होती आणि याच काही कारणास्तव भारतीय संघ पाहिला तर ऑस्ट्रेलियाविरुद्ध पराभवाला सामोरं गेला. अशात तुम्हाला काय वाटते? तुमचं मत कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.